पालिका निवडणुकीपूर्वी राजकीय कलगीतुरा, माजी आमदार दुर्राणी यांच्यासमोर डॅमेज कंट्रोलचे आव्हान. पाथरी विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तालुक्यात राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. नगरपरिषदेवर 3 वर्षापासून प्रशासकीय राज असल्याने सभागृहात येण्याची अनेकांनी गुडघ्याला बारशिंग बांधले आहे. तर दुसरीकडे तालुक्यातील राजकीय परिस्थिती बदलली. पाथरी नगरपरिषदेवर वर्चस्व मिळवण्यासाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी शिवसेनेचे सईद खान यांच्याकडून प्रतिष्ठा पणाला लावली जात आहे. त्यातच विद्यमान आमदार राजेश विटेकर काय भूमिका घेतात यावरही बरेच गणित अवलंबून आहे. पाथरी विधानसभेची सार्वत्रिक निवडणुका 2 महिन्यापूर्वी पार पडल्या आहेत. या निवडणुकीतील राजकीय कलगीतुरा अद्याप संपायचे नाव घेत नाही. विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीत झालेल्या बंडखोरीमुळे आरोप प्रत्यारोपाचे सत्र सुरू आहे. नगरपरिषदेवर दुर्राणी यांनी 35 वर्ष सत्ता राहिली. मागील पंचवार्षिक निवडणुकीत 19 जागा पटकावल्या होत्या. मात्र त्यानंतर हळूहळू दुर्राणी यांनी तगडे आव्हान होत आहे. बाजार समिती निवडणुकीत अटीतटीची झाली आहे. त्यानंतर सभापती संचालकामुळे अनेक राजकीय घडामोडी घडल्या. संचालक माजी नगरसेवकाच्या उड्यामुळे राजकीय स्थितीत बदल झाल्याचे दिसून येत आहे. त्यात आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभा निवडणुकीत आरोपाचे उत्तर देण्यासाठी एका कार्यक्रमात सय्यद खान यांच्यावरील टीकेने तालुक्यात राजकीय वातावरण पुन्हा गरम झाले आहे. त्यातून तालुक्यात राजकीय कलगीतुरा सुरू झाल्याची स्थिती दिसून येत आहे. आमदार विटेकर यांना या भागात नेटवर्क निर्माण करण्यासाठी निवडणुका तेवढ्याच उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे दुर्राणी व खान यांच्यातील वादात विटेकरांना पाय रोवण्याची संधी मिळते का की कसे हे पाहणे रंजक ठरणार आहे.